हॅलो गाईज, मी सिया, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचा नवीन ब्लॉगमध्ये. आता तुम्हाला सांगते, हे अ, माझ्या स्टडीचा कप्पा दाखवते तुम्हाला.
हम्म. आता यामध्ये काय काय दाखवा.
तर गाईज, आता मम्मीने हे सगळं स्वच्छ केलंय, कारण की अ, प- पसारा झाला होता मम्मीचा आणि माझं पण. आणि मम्मीने एक आयडिया केली, अ, ह्यात सगळं स्टडीचं सामान ठेवायचं. आणि हा कंपोस्ट आहे ना, हा माझा होता आणि मग नवीन आणला.
हम्म.
हा, आणि आता हा विहानला देणार मी.
हम्म. हम्म.
दोन कप्पा आहेत ह्यात.
हम्म.
त्यात एक्स्ट्रा पण ठेवू शकतो, एक्स्ट्रा कप्पा आहे ह्यात.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट, ही बॅग का असते तुम्हाला सांगते, ड्रॉइंगला न्यायसाठी.
हम्म.
ड्रॉइंग जे आम्ही ठेवतो, ड्रॉइंगचं सामान, क्ले आणि water colour.
ड्रॉइंगचं सामान. हम्म. Clay, colours, water Colours. अजून हा पाऊच कसला आहे?
हे हा पाऊच, हे हा पाऊच आहे म्हणजे एक्स्ट्रा सामान बोललं.
एक्स्ट्रा एक्स्ट्रा सामान.
हा, तिथं कलर्स आहेत.
Extra pencils, crayons.
Crayon, मम्मीचा पण फोटो आहे ह्यात.
<laughs> खूप जुना फोटो आहे तो.
अजून आ हा, आणि हे हे असले कलर आणि शार्पनर तुम्हाला किती वेळा दाखवते काउंट करून.
जुना फोटो आहे खूप.
कुठे गेले शार्पनर? थांबा, तुम्हाला back side.
बॅक साईडला.
Wow, so nice.
हां, आता विहान त्याचे टॉईज पण दाखवते बघा. <laughs> टॉईज आहेत.
गाडी गाडी कुठे
गाडी आहे, गाडी आहे. आणि त्या गाडीवर ते बा बास्केट ठेवा आणि मार्केटला जावा.
कुठे मम्मा शार्पनर? एवढे होते ते कुठे गेले शार्पनर?
आहेत आहेत, ठेवते.
हा, आहेत ना, चालते, हे ठेवते.
हम्म.
हे एक्स्ट्रा पाऊच आहे.
हम्म. काय बोला. हम्म. <laughs> बेटा, हे सगळं टॉईज भर.
नाही.
भर त्या बास्केटमध्ये भर ग, शान बाळ आहे माझं.
गाडी
हम्म.
एक मिनिट ठेवू द्या, ह्यांचं बोलून होते. तर काही हे हे रोज लागतात ना, म्हणजे रोज नाही स्कूलला घेऊन जायचे, म्हणून हे पुढे ठेवलेत.
हम्म.
आणि मग मागं का बुक्स ठेवलेत अर्धे? कारण की आत्ता यूज नाही आहेत ते, नंतरचे यूज आहेत. आणि इथं असली टीचरनी बुक ठेवायला सांगितलं. ही कसली बुक?
ते तुझे घरची, घरी तुझे होम एक्स्ट्रा, घरी एक्स्ट्रा जो स्वतःचा स्टडी करते, सेल्फ स्टडी, ती नोटबुक.
नाव काय आहे इथं? मग ही बुक काय घेतला मी? कारण दोन का बुक घेतल्यात?
घरी स्टडी करायला.
कारण की व्हॅन सरक ना, सरक ना, ह्याला बघायचंय कप्पा.
ही एक्स्ट्रा बुक का घेतली आहे मी? कारण की ह्यात मम्मी सगळं लिहून देते आणि मी बघून बघून ह्यात लिहिते, आणि ही म्हणून एक्स्ट्रा बुक आहे. स्टिक्स, हा स्टिक्स थांबा. तर गाईज, हे स्टिक का असतात? ऍक्टिव्हिटीला असतात, math
Maths maths activity, math no math.
Math ऍक्टिव्हिटीला लागतात म्हणून हे मागं ठेवलंय मी, रोज नाही राहत.
हे गाडी दाखवतो विहान. हां.
सारखं सारखं त्याला एकच गाईज गाईज गाईज.
<laughs> तर हा सियाला सेपरेट कप्पा मी दिलेला आहे.
अजून मी
ह्यामध्ये आधी आमच्या दोघींचं पण सामान होतं, मग मी असा विचार केला, कारण तिचं काय होत होतं मग सगळं सामान इकडे तिकडे व्हायचं, कधी एक नोटबुक इकडे तर एक नोटबुक नोट ड्रॉमध्ये, तर एक टेबलवर, सगळं असं वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळं सामान व्हायचं सियाचं. म्हणून आता काय केलं मी, तिला एक माझं हे काढून दिलं मी, म्हणजे माझं सामान काढून घेतलं आणि मी वेगळ्या ठिकाणी ठेवलं. सियालाच हा एकटीला दिला आहे, कारण तिचं एकाच ठिकाणी सगळं राहील, नाहीतर म्हणजे आता झोपेतनं जरी उठलं तरी इथं मला सापडला पाहिजे कुठलीही गोष्ट.
खेळणी नाही याच्यात, खेळणी एक पण नाहीये, खेळणी एक पण नाहीये.
टॉईज नाही, फक्त स्टडीचं सामान आहे. चला या आता स्टडी करा पटापट. चला काय पितेस?
ॲपल ज्यूस
ॲपल ज्यूस छान आहे का? आणि इकडे काय चालू आहे?
कार्टून.
कार्टून बघायचं चालू आहे. आणि आमचं बाळ कुठे आहे? छोटंसं छोटं बाळ कुठे आहे? आई इथे.
हाय नाही मला छोटं बाळ कुठं आहे?
छोटं बाळ इथे.
इथं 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 छोटं बाळ इथं.
हां चला घ्या तुमचा, तुमचं घ्या.
हा घ्या दोन.
काय पिते बाळ? प्या, स्वतःच्या हाताने बाळ प्यायला शिकते. हां हळूहळू प्यायचं. हां असं पूर्ण असं करायचं नाही, मग सांडते अंगावर. हां स्लो स्लो प्या.